पाण्यासाठी बिलगाव हेंद्रेपाडा येथील महिलांची जीवघेणी भटकंती, जलजीवन मिशनचे वाजले तीन तेरा. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना बिरसा फायटरचे निवेदन. पाणी हेच जीवन आहे, पाणी नसेल तर जीवन नाही, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही याची खरी प्रचिती बिलगाव हेंद्रेपाडा येथील आदिवासी महिलांचा हंडाभर पाण्यासाठी डोंगर दऱ्यातला जीवघेणा प्रवास व भटकंती पाहून येते. गर्भवती महिलासुद्धा पाण्यासाठी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्रेपाडा गावातील रहिवाशांना जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची व्यवस्था करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा नंदुरबार यांच्याकडे करण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, धडगाव बिरसा फायटरचे सुलतान पावरा, बान्या पावरा, वांगरे पावरा, कुशाल पावरा, बिरसा फायटर शहादाचे सुनील मुसळदे, बापू पवार, चंद्रसिंग सोनवणे, अंबर सोनवणे, हिरालाल पवार इत्यादी बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांसह भारत स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्रेपाडा गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. डोंगर दऱ्यातून पिण्यासाठी हंडाभर पाणी आणावे लागत आहे. डोंगर दऱ्याची एवढी बिकट वाट आहे की हंडाभर पाणी आणताना वाटेतच पाण्याचा हंडा अर्धा होतो. घरात अर्धा हंडाच पाणी पोहोचते. हर घर नलचा दिंडोरा पेटवत सरकार देशभर जलजीवन मिशन योजना राबवत आहे. या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळाले पाहिजे. प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवणे हा मुख्य उद्देश असला तरी हेंद्रेपाडासारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसती कागदोपत्रीच पोहोचली आहे, पाणी मात्र पोहोचलेच नाही. या पाड्याची एकूण एकशे तीसपेक्षा अधिक लोकसंख्या आहे. हेंद्रेपाडा हा बिलगाव ग्रामपंचायतीत येते. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हेंद्रेपाडा येथे ही योजना पोहोचलीच नाही. पाण्याची सोय झाली तर माणसासाठी व गुरांसाठी प्यायला पाणी मिळेल, अशा अनेक समस्या सुटतील. जलजव जलजीवन मिशन योजनेअंतर्गत धडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्रेपाडा येथे पाण्याची सुविधा करून द्यावी अशी मागणी बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. हर घर नलचा दिंडोरा पेटवत सरकार देशभर जलजीवन मिशन योजना राबवत आहेत. या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळाले पाहिजे. प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवणे हा मुख्य उद्देश असला तरी बिलगाव हेंद्रेपाडासारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसती कागदोपत्रीच पोहोचली आहे.
अ, धडगावमध्ये पाणी टंचाईबद्दल दोन तीन गावांची अ, परिस्थिती थोडी अ, मागच्या दोन महिन्यात आम्हाला अ, जाणवू लागली आणि मला वाटतं ही सतत प्रत्येक वर्षात ही प्रॉब्लेम येते. तर आता यावर्षी आम्ही एक अ, बोदल्यापाडा आणि तिनसमाल साईडमध्ये अजून दोन गाव घेऊन आम्ही चार्लीच्या पाडा आणि तिनसमालमध्ये एक प्रयोग केला होता. अ, तिथले जे लोक आहेत त्यांना सोबत आणून पाणी अ, थांबवण्यासाठी जे स्ट्रक्चर्स आम्हाला करायचे ते लोकांनी स्वतः बांधले, खूप सुंदर स्ट्रक्चर झाले. पण याला आता स्केलवर घेण्यासाठी थोडा फंड्सचा कन्व्हर्जन्स पण करायला लागेल आणि एक प्रॉपर आम्ही आता यावर्षी अ, पहिली गोष्टी तर आम्ही पहिले मॅप करत आहोत की कुठे कुठे अ, पाणी टंचाई आहे आणि पाणी टंचाई म्हणजे काय अ, याचा डेफिनेशन करणं पण खूप गरजेचं आहे. तर जिथे जिथे स्रोत आहे पण खूप लांब आहे त्याला पण पाणी टंचाई ग्राह्य धरला पाहिजे असा अ, आम्ही एक ओपिनियन आमचा अ, ठरलाय जे जे एमचे किंवा जे आपला वॉटर आणि सॅनिटेशनचं जे डिपार्टमेंट आहे त्यांच्यासोबत बसून. तर अ, ही मॅपिंग आम्ही आता करत आहोत की कुठे सोर्सचा प्रॉब्लेम आहे किंवा सोर्स खूप लांब आहे गावापासून आणि तिथे सोर्स पासून स्टोरेज स्ट्रक्चर कसे गावांपर्यंत नेता येईल, तर ती मॅपिंग करून एक शंभर ठिकाणी अम, कुठे सर्वात जास्त पाणी टंचाई आहे आणि तिथे आम्ही कसं एक पूर्ण अ, लोकांच्या सहभागातून आपले फंडचा कन्व्हर्जन्स करून यावर्षी आपल्याला कसं काम करता येईल त्याची पण तयारी चालू आहे. एक फॉरेस्ट परमिशनचा जे मोठा चॅलेंज येते भरपूर जागा, जसं फॉर एक्झाम्पल आता ह्या जे पाडा आपण सांगितलं त्यामध्ये रोडचा इश्यू आहे की अ, तिथे रोड नाही आहे, तर त्यामुळे महिलांना पायपीट करून पाणी आणायला लागते. अम, तर त्यासाठी जे तीन दोनचा प्रस्ताव आहे ते परमिशनसाठी पेंडिंग आहे. तर अ, यासाठी एक डिजिटल प्लॅटफॉर्म आम्ही आता तयार करत आहोत की कोणती पण एजन्सीला जेव्हा फॉरेस्ट परवानगीची गरज आहे तर ते एक ऑनलाईन ऍप्लिकेशन करतील आणि फॉरेस्टला एक कालबद्ध मॅनरमध्ये ती ऍप्लिकेशन डिस्पोज करायला लागेल. जर कोणता एक डॉक्युमेंट कमी आहे किंवा डॉक्युमेंटची गरज आहे तर ती इन्फॉर्मेशन त्यांना लगेच त्या एजन्सीला द्यायला लागेल. आणि हा प्लॅटफॉर्म धडगाव, अक्कलकुवा, तलोदा जिथे आपलं सर्वात जास्त जंगल आहे ही असायला पाहिजे, कारण भरपूर गोष्टी आमची परमिशनमुळे मग पेंडिंग राहतात आणि मग इंटर एजन्सी कन्व्हर्जनमुळे हा पाण्याचे भरपूर काम अ, होत नाही. सो जिथे जिथे आता पाण्याच्या अडचण आहे, जिथे टँकर जाते तिथे डेफिनेटली आमचे टँकर पुरवता येईल, पण जिथे जिथे सडकचा प्रॉब्लेम आहे त्याची पण मॅपिंग करून फॉरेस्टची परमिशन घेऊन आम्ही अ, सडकचं काम पण आम्हाला ऍटलिस्ट तात्पुरता अ, जे कॅपिटल इंटेन्सिव्ह नाहीये पण तितका होईल की लोकांना ऍटलिस्ट एक गाडी किंवा एमर्जन्सी हेल्थकेअर ऍक्सेस घेता येईल, त्याची प्लॅनिंग आम्ही करत आहोत.